अध्यक्ष
Modern general cyber YouTube channel में आपका स्वागत है.
पोलीस अधिकारी कर्मचारी संघटना
आज सेवानिवृत्त पुलिस अधिकारी व कर्मचारी कल्याणकारी संगठना की तरफ से मीटिंग है.
चंद्रपूर यांचे स्वागत श्री भैयाजी मुळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पूरे चंद्रपुर जिले के लोग हैं इसमें और कर्मचारी कल्याण के बारे में
अरे इकडून घ्या, इकडून घ्या, तिकडून घ्या.
मालूमात देंगे और सेवानिवृत्त कर्मचारी कल्याण के बारे में क्या क्या ज़रूरी है, क्या क्या करना है, ये आपको हम प्रदर्शन करेंगे.
त्यानंतर सेवानिवृत्त API Shri Salve साहेब यांचे स्वागत मेहमूद खान हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे बाप, ये रखो ऐसी सामने,
हाँ जी, बिल्कुल.
हाँ,
हाँ,
सामने रखो.
देखो भाई, वार्ताहर आदमी है, बराबर आने कौन.
ठीक है ना.
तिकडून तिकडून त्यानंतर सेवानिवृत्त PSI Shri Ghonmode साहेब यांचे स्वागत ठाकूर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या 3 महिन्याच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांचे वाढदिवस झाले, आपण प्रत्येकाचा वाढदिवस काही त्या दिवशी करू शकत नाही, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की जेव्हा मीटिंग होईल तेव्हा त्या 3 महिन्यातला आढावा घेऊन कोण कोण आहेत त्या 3 महिन्यात झालेले त्यांचे वाढदिवस अशा लोकांची एक लिस्ट तयार करतो आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना पाचारण करतो. परंतु संख्या जास्त होत नाही, तरी मी नावं वाचून दाखवतो, त्या लोकांना आपण शुभेच्छा देऊया. सप्टेंबर महिन्यात वाढदिवस झालेल्या लोकांचे नाव आहे चंद्रहास जीवतोडे आहेत का? विठ्ठल आत्राम, बळीराम गेडाम, कवडू सातपुते, मुरलीधर कांबळे. त्याच्यानंतर आहेत मुरलीधर कांबळे आहेत, ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यात रिटायर झालेले लोक आहेत निलेश वराडमारे, श्रीहरीजी वाटगुरे, सुधीर बडकलवार, सुखदेव जीवने, प्रमोद जुमनाके, मनोहर कोकाटे, अशोक क्षीरसागर, विजयकुमार गायकवाड, नंद किशोर मत्ते आहे. याच्यातले कोणी नाही? तुम्ही आहे.
सुधीर बुरटकर आहे ते.
पहिल्या यादीतले कोण? पण इकडे हात दाखवला होता ना, कांबळे.
कांबडी.
त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यात राहुल निमगडे, शंकर गायकवाड, अशोक झाडे, मेहमूद खा, कृष्णदास मानकर, मेहमूद खा साहेब,
निमगडे.
हा
राहुल निमगडे.
राहुल निमगडे, कृष्णदास माथनकर, हरिदास पुरकाम, लीलाधर झलके, श्रीराम मडावी, सुधाकर आंबोरे. हे आंबोरे आंबोरे साहेब, सुधाकर आंबोरे त्यांचं नाव आहे. त्यांना फोन नाही केला, आले असते कदाचित. त्यानंतर डिसेंबर महिन्यात झालेले अशोक माहुरकर. अरे माहुरकर साहेब तर नेहमी मिटिंगला आजकाल कुठे गेले. ताराचंद गणवीर, सतीश रायपुरे, दिलीप बेरे,
कोणती? पेन्शनच कमी
दिलीप लबाने,
दोन्ही
विलास गेडाम, योगराज बनकर, बनकरी नाही आले होते, प्रभाकर आडे,
ठेवायला पाहिजे. 45,400 ते आजपर्यंत करायला पाहिजे.
बबन मोडगरे, वसंत गुंडो. या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये 33 लोकांचे वाढदिवस होते. आपल्या मिटिंगला फक्त 1 2 3 4 5 लोक हजर आहेत. तसेच या कारकिर्दीमध्ये आपल्या पोलीस खात्यातून पेन्शन म्हणून गेल्यानंतर रिटायर झालेले आणि या 3 वर्षा कालावधीत मरण पावलेले असे आपले लोक आहेत, त्यांची पण नावं मी वाचून दाखवतो, त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया. चंद्रभान लिपटे, रिटायर्ड SI, आपले सभासद होते ते. सुनील वानखेडे, मोहन गोंगले, बिंदू प्रसाद चांदेकर, विठ्ठलराव कोटे, विनोद शेंडे, महादेव वाघ, हिरामन चिंचोळकर. याच्या व्यतिरिक्त कोणाला माहिती असेल, कोणी गेले तर त्यांचं नाव कळवून द्यावं.
आमच्या माहितीप्रमाणे एवढे नावं आम्ही गोळा केलेले आहेत. आहेत का कोणी तुमच्या लक्षात याच्या व्यतिरिक्त? नाही. तर प्रथमतः आपण या दिवंगत लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. कृपया आपण सर्वांनी उभे राहावे. 2 मिनिट मौन बाळगून आपण त्यांना आपली श्रद्धांजली देऊया.